रात्रीचं अडीच वाजले होते. मुंबईच्या उपनगरातलं ते छोटंसं सरकारी विश्रामगृह पूर्णपणे शांत होतं. दाराबाहेर तिरंगा अजूनही फडकत होता. दिवसभराच्या कार्यक्रमानंतर कोणीही तो उतरवायला विसरलं होतं. रमेश देशमुख त्या रात्री तिथे सुरक्षा रक्षक म्हणून ड्युटीवर होता. रिपब्लिक डेची ड्युटी असल्यामुळे त्याला रात्री थांबावं लागलं होतं. सगळं शांत होतं, खूपच शांत. इतकं शांत की स्वतःचा श्वाससुद्धा मोठा वाटावा. टिक टिक टिक. भिंतीवरचं जुनं घड्याळ पुन्हा वाजायला लागलं. रमेशनं वेळ पाहिली, रात्री बारा वाजता. तो थोडा गोंधळला, कारण काही वेळापूर्वीच घड्याळ अडीच वाजले दाखवत होतं. जुनं घड्याळ आहे, बिघडलेलं असेल असं म्हणून तो पुन्हा खुर्चीत बसला. पण काही सेकंदातच रेडिओ आपोआप सुरू झाला. खरखर आवाज आणि मग एक अस्पष्ट आवाज, जुना, थरथरणारा, आजपासून भारत एक प्रजासत्ताक आहे. रमेश उभाच राहिला. रेडिओला वीज नव्हती, तार काढलेली होती, तरीही तो आवाज. तो बाहेर गेला, ध्वजस्तंभाजवळ उभा राहिला. तिरंगा हळूहळू हलत होता. वारा नव्हता, झाडंसुद्धा हलत नव्हती, फक्त ध्वज. रमेशच्या कानात पुन्हा तोच आवाज आला, ही जबाबदारी कुणीतरी सांभाळली पाहिजे. त्यानं मागे वळून पाहिलं, कुणीच नव्हतं. पण ध्वजस्तंभाजवळ एक जुनी वही पडलेली होती. कव्हरवर लिहिलेलं होतं, सहावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, नाईट ड्युटी लॉग. हात थरथरत होते, तरीही रमेशनं वही उघडली. शेवटच्या पानावर एकच ओळ होती, मी जाईन, पण सहावीस जानेवारीची रात्र इथे कधीच संपणार नाही. त्याच क्षणी टिक टिक. रमेशनं वर पाहिलं. वेळ होती बारा वाजता.
पुन्हा सकाळी वरिष्ठ अधिकारी आले तेव्हा रमेश अजूनही तिथेच उभा होता. डोळे उघडे, हातात ती वही. तो बोलत नव्हता. नंतरच्या चौकशीत असं समजलं, त्या विश्रामगृहात एकोणवीसशे पन्नास साली एक रक्षक होता. रिपब्लिक डेच्या पहिल्याच रात्री तो ड्युटीवर असतानाच मरण पावला. तिरंग्याजवळ. ड्युटी सोडली नाही. आजही म्हणतात, सव्वीस जानेवारीच्या रात्री त्या ठिकाणी घड्याळ थांबतं, रेडिओ वाजतो आणि कोणीतरी अजूनही त्या जबाबदारीची आठवण करून देतं. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही कधी सव्वीस जानेवारीच्या रात्री एकटे प्रवासात असाल आणि अचानक घड्याळ थांबलं तर मागे वळून बघू नका.